भारत हा उत्सवांचा देश आहे. इथे प्रत्येक देवतेसाठी विविध उत्सव साजरे होतात. त्यात गणपती बाप्पाचा उत्सव विशेष महत्त्वाचा आहे. गणेश उत्सवात घराघरात आणि सार्वजनिक ठिकाणी बाप्पाची स्थापना केली जाते. दररोज सकाळ संध्याकाळ होणारे गणपतीची आरती हा या उत्सवाचा आत्मा असतो. विशेषतः सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती लहानपणापासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला माहीत आहे. पण या आरतीत दडलेला आध्यात्मिक अर्थ समजून घेतला तर आपल्याला जीवनात मार्ग सापडतो. आरती म्हणजे काय? आरती ही केवळ गाणं किंवा स्तुतिगीत नाही, ती म्हणजे भक्तीचा ध्यान, मनशुद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचं माध्यम. दीपज्योत, घंटानाद, फूल आणि गंध यांच्या संगतीने जेव्हा आरती केली जाते तेव्हा वातावरण पवित्र होतं. शरीर, मन आणि बुद्धी या तिन्ही स्तरांवर आरतीचा परिणाम होतो. आरतीला आरतीतील ओलींचा अर्थ सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची या पहिल्या ओलीतच गणपतीचं स्वरूप स्पष्ट होतं. ते आनंद आनंद देणारे आणि दुःख दूर करणारे विघ्नहर्ता आहेत. जीवनात विघ्न येणं साहजिक आहे, पण ती पार करण्याची शक्ती बाप्पा देतात. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची या ओलीत साधेपणाचं व नम्रतेचं सौंदर्य दिसतं. खरं सौंदर्य हे दागिन्यात नसून साध्या रूपात असतं, हा माध्यमिक संदेश या ओलीत देतात. कंठी झलके माळ मुकुटी जडली याचा अर्थ ज्ञान आणि सत्कर्म हे जीवनातील खरे अलंकार आहेत. मुकुट हे वैभव नव्हे तर विवेकाचे प्रतीक आहे. आरतीचा आध्यात्मिक प्रभाव. आरती म्हटलं की नाद, प्रकाश, सुवास आणि भक्तिभाव या चारही गोष्टी एकत्र येतात. या संगमामुळे मनशांती मिळते. आरती गाताना निर्माण होणारा नाद आपल्याला विचारांमध्ये सकारात्मक लहरी निर्माण करतो. दीपज्योत म्हणजे अज्ञानरूपी अंधार घालून ज्ञानरूपी प्रकाश पसरवणं. घंटानादामुळे वातावरणातील नकारात्मकता नष्ट होते. त्यामुळे आरती ही केवळ पूजा न राहता ती मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरणाची प्रतिक्रिया ठरते. जीवनातील धडे गणपतीची आरती आपल्याला सांगते की नाद वाढल्या वाढ आनंद वाढल्याने वाढतो. अडचणींवर मात करणं हेच खरं सामर्थ्य आहे. साधेपणातच सौंदर्य आहे. ज्ञान आणि सत् सत्कर्म हीच खरी श्रीमंती आहे. आजच्या काळातील महत्व महत्त्व आजच्या धकाधकीच्या तणावग्रस्त जीवनात आरतीचा महत्त्वपूर्ण उपयोग होऊ शकतो. थोडा वेळ बसून सकाळ संध्याकाळ आरती म्हटली तर मनात शांतता, सकारात्मकता आणि एकाग्रता वाढते. आरती हा परंपरेपुरता भाग नसून ती आपल्या आत्म्याचा चार्जिंग पॉईंट आहे. उपसंहार. गणपतीची आरती म्हणजे फक्त स्रोत नाही, तर जीवनातील दिशा देणारी शिकवण आहे. ते आपल्याला आनंदाने जगायला, अडचणीवर मात करायला आणि साधेपणात समाधान शोधायला आणि ज्ञान व सत्कर्माचा मार्ग स्वीकारायला शिकवते. म्हणूनच गणपतीची आरती हे आपल्या आध्यात्मिक जीवनाचं एक अद्वितीय दालन आहे.